ढालगाव रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव फाटा येथे ऊसतोड मजूर घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला मागून भरधाव जाणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टरमधील 4 ऊसतोड मजूर जागीच ठार झाले, तर 10 जण जखमी झाल्याची घटना मंगळवारी 2 एप्रिल रोजी पहाटे 4च्या दरम्यान घडली. मृतांमध्ये एक पुरुष, 2 महिला आणि एका बालकाचा समावेश आहे. गुरुदत्त साखर कारखाना, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथून ऊसतोड मजूर ट्रॅक्टर ट्रॉली KA 28 3569 मधून चिक्कलगी व शिरनांदगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या आपल्या गावांकडे निघाले होते. या दरम्यान रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आगळगाव फाट्याजवळ ट्रॅक्टरचा बेल्ट तुटल्याने रस्त्याच्या कडेला ट्रॅक्टर उभा होता. या दरम्यान भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने AP 39 UM 5388ने ट्रॅक्टरला धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की ट्रॅक्टर ट्रॉलीतील 4 मजूर खाली पडून ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाले. या अपघातात 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती समजताच कवठे महाकाळचे पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पार्थिव कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहेत. त्यानंतर सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.